आपला महाराष्ट्र या घटकावर आधारित प्रश्नमंजुषा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. प्रश्न एक, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय एक, एक मे एकोणीसशे एकसष्ट, पर्याय दोन, एक मे एकोणीसशे साठ, पर्याय तीन, एक मे एकोणीसशे बासष्ट, पर्याय चार, एक मे एकोणीसशे त्रेसष्ट. बरोबर उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न दोन, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? पर्याय एक दिल्ली, पर्याय दोन नागपूर, पर्याय तीन मुंबई, पर्याय चार पुणे. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणती? पर्याय एक नांदेड, पर्याय दोन नागपूर, पर्याय तीन मुंबई, पर्याय चार पुणे. बरोबर उत्तर आहे पुणे. प्रश्न चार, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? पर्याय एक नांदेड, पर्याय दोन नागपूर, पर्याय तीन मुंबई, पर्याय चार ठाणे. बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न पाच, महाराष्ट्र राज्याची आर्थिक राजधानी कोणती? पर्याय एक नांदेड, पर्याय दोन नागपूर, पर्याय तीन मुंबई, पर्याय चार ठाणे. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता? पर्याय एक नारळ, पर्याय दोन पिंपळ, पर्याय तीन वड, पर्याय चार आंबा. बरोबर उत्तर आहे आंबा. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? पर्याय एक शेकरू, पर्याय दोन गाय, पर्याय तीन वाघ, पर्याय चार सिंह. बरोबर उत्तर आहे शेकरू. प्रश्न आठवा, महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता? पर्याय एक पोपट, पर्याय दोन हरावत, पर्याय तीन मोर, पर्याय चार गरुड. बरोबर उत्तर आहे हरावत. प्रश्न नऊ, महाराष्ट्र राज्याचा राज्य फूल कोणता? पर्याय एक कमळ, पर्याय दोन मोगरा, पर्याय तीन गुलाब, पर्याय चार तामण.
बरोबर उत्तर आहे तामण.
Pocket dot com.
प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय एक नांदेड, पर्याय दोन अहिल्यानगर, पर्याय तीन मुंबई, पर्याय चार ठाणे. बरोबर उत्तर आहे अहिल्यानगर.
Pocket dot com.
प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? पर्याय एक धुळे, पर्याय दोन पालघर, पर्याय तीन मुंबई शहर, पर्याय चार ठाणे. बरोबर उत्तर आहे मुंबई शहर.
Pocket dot com.
प्रश्न बारावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? पर्याय एक यशवंतराव चव्हाण, पर्याय दोन वसंतराव नाईक, पर्याय तीन शंकरराव चव्हाण, पर्याय चार वसंतदादा पाटील. बरोबर उत्तर आहे यशवंतराव चव्हाण.
Pocket dot com.
प्रश्न तेरावा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? पर्याय एक मोरारजी देसाई, पर्याय दोन वसंत नाईक, पर्याय तीन यशवंतराव चव्हाण, पर्याय चार श्रीप्रकाश. बरोबर उत्तर आहे श्रीप्रकाश.
Pocket dot com.
प्रश्न चौदावा, महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती? पर्याय एक अठ्ठावीस, पर्याय दोन तीस, पर्याय तीन छत्तीस, पर्याय चार पस्तीस. बरोबर उत्तर आहे छत्तीस.
Pocket dot com.